MIM व राष्ट्रवादी कार्यकर्ते यांच्यामध्ये किरकोळ कारणावरून हाणामारी झाल्यानंतर फरार असलेल्या MIMचे अध्यक्ष व विद्यमान नगरसेवकास विजापूर नाका पोलिसांनी अटक केली आहे. एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी MIM व राष्ट्रवादी कार्यकर्ते यांच्यात किरकोळ कारणावरून हाणामारी झाली होती. हरुण सय्यद व तौफिक शेख यांची प्रचाराची रॅली नई जिंदगी परिसरात एकमेकांसमोर आल्यानंतर दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली होती. यामध्ये MIMचे कार्यकर्ते व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जखमी झाले होते. दोन्ही पक्षाच्या उमेदवारांनी एकमेकांविरुद्ध फिर्याद दाखल केली होती. हरुण सय्यद व त्यांच्या कार्यकर्त्यांना ताबडतोब अटक करण्यात आली होती व तौफिक शेख यांच्या कार्यकर्त्यांना देखील अटक झाली होती. तौफिक शेख हे गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. ते पोलिसांना हुलकावणी देत होते. रविवारी पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत शेख यांना अटक केली आहे.
जो आत्ता नवीन इलेक्शनला निवडून आलेला आहे तो सुनील ढाबा इथं पुणे रोडला एका हॉटेलवर जेवायला आलेला आहे असं आम्हाला माहिती भेटली. त्याबरोबर आम्ही ताबडतोब मुवमेंट घेतली आणि सदर ठिकाणी डी बीचे कर्मचारी पाठवले. सदर इसम हा त्या ठिकाणी जेवण करत असलेला आम्हाला मिळून आला. त्याला आम्ही ताब्यात घेतलं आणि आमच्या नमूद गुन्ह्यामध्ये अटक केलं. अटकेची पूर्ण प्रोसिजर करून आज रोजी त्याला कोर्टामध्ये हजर करत आहोत.
काय नेमका गुन्हा आहे?
त्याच्यावर राईटचा गुन्हा आहे. त्याच्यामध्ये तलवार वगैरे दाखवून एका राष्ट्रवादीच्या नगरसेवकाच्या भावाच्या घरी दमदाटी केली, दगडफेक केली, तलवारीनं धमकी वगैरे दिलेली आहे, असा आर्म ॲक्टसहित गुन्हा दाखल आहे त्याच्यावर.